इयत्ता 8वी, विषय गणित, सराव संच 1.1. पहिला प्रश्न आहे, संख्यारेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा. प्रत्येक उदाहरणासाठी वेगळी संख्या रेषा काढा. तर आपल्याला प्रश्न पहिला दिलेला आहे, तो प्रश्न आपण पहिला पाहूया. आपण एक संख्यारेषा काढलेली आहे, त्या संख्यारेषेच्या मदतीने आपण हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवणार आहोत. संख्यारेषा पहा आपल्याला, तर मध्यभागी आपल्याला 0 लिहायचं आहे. नंतर उजव्या साईडला आपल्याला लिहायचं आहे 1 सोडून 1, 1 सोडून 2, 1 बिंदू सोडून 3. अशा प्रकारे डावी साईडला आपल्या ज्या संख्यारेषेवर संख्या असतात त्या ऋण असतात, म्हणून 1 बिंदू सोडून ऋण 1, 1 बिंदू सोडून ऋण 2 आणि 1 बिंदू सोडून ऋण 3. ही आपली संख्यारेषा काढून झालेली आहे. आता आपण पाहूया येथे प्रत्येक भिन्नाचा हर म्हणजेच 1 सोडून 1 म्हणजेच खाली 2 दिलेले आहेत आपल्याला, खाली 2 2 दिल्या कारणास्तव 1 बिंदू सोडून 1 आपण लिहिलेला आहे उजव्या साईडला आणि डाव्या साईडला. तर आता आपल्याला संख्यारेषेवर संख्या दाखवायच्या आहेत. पहिली संख्या कोणती आहे तर 3/2. तर आपल्याला काय करावं लागेल तर 3/2 ही धनसंख्या आहे, त्यासाठी आपण उजव्या बाजूला तर आपण शून्यापासून मोजूया बिंदू 1 2 3. तर आपली संख्या हा जो बिंदू आहे त्याच्या खाली येणार आहे किती, 3/2. तर आपण लिहूया 3/2. अशा प्रकारे आपण जे वरचे 1 2 3 लिहिलेले आहेत ते आपल्याला लिहायची गरज नाही, आपण समजण्यासाठी ते लिहिलेले आहेत. तर त्याच्यानंतर आपल्याला संख्या आहे 5/2. दुसरी संख्या घेऊया आपण, ती सुद्धा धन आहे, बेरजेच्या स्वरूपात आहे 5/2. तर वरचा कोण आहे 5, तर 5 बिंदू मोजूया, शून्यानंतर 1 2 3 4 आणि 5. तर बिंदू 5 नंतर आपल्याला ती संख्या लिहायची आहे किती, तर 5/2.
5/2 अशा प्रकारे. त्यानंतर शेवटची संख्या आहे ऋण 3/2. ऋण आहे, वजाबाकी आहे, तर शून्यापासून आपण मोजूया 1 2 3. तिसरा बिंदू, तिसऱ्या बिंदूवर आपल्याला इथे किती संख्या दाखवायची आहे तर ऋण 3/2, ऋण 3/2. अशा प्रकारे आपली ही संख्या रेषा पहिला प्रश्न आपण एकदम सोप्या पद्धतीने सोडवून घेतलेला आहे. तर आपण दुसरा प्रश्न आहे तो आपण पाहून घेऊया. दुसरा प्रश्न आहे 7/5 वजा 2/5 आणि वजा 4/5. अशा प्रकारे आपल्याला संख्या देण्यात आलेल्या आहे. त्या संख्या आपल्याला एका संख्या रेषेवर आपल्याला दाखवायची आहे. तर खालच्या बाजूला छेदस्थानी आपल्याला काय दिसतो तर 5 दिसतोय. तर त्यासाठी आपल्याला संख्या रेषा कशा प्रकारे काढायची तर मध्यभागी 0, त्यानंतर आपण जे हे लहान लहान बिंदू लिहिलेले आहेत तर किती आहेत तर मध्ये 4, 4 नंतर एक जो मोठा बिंदू आपल्याला दिसतो तर तो पाचवा म्हणजेच 5, म्हणजे ते किती येणार 1 2 आणि 3. ह्या ज्या अंतरामध्ये 4 बिंदू देण्यात आलेले आहेत तर 4 आणि हा एक पाचवा बिंदू मोठा बिंदू, कारण आपल्याला छेदस्थानी हा 5 देण्यात आलेला आहे, म्हणून त्यासाठी आपण अशा प्रकारे संख्या रेषा काढलेली आहे. तर इथे डाव्या साईडला वजा 1, वजा 2 आणि वजा 3 अशा प्रकारे आपली संख्या रेषा तयार झालेली आहे. तर आता आपल्याला संख्या रेषावर संख्या दाखवायची आहेत. पहिली संख्या आहे 7/5. तर आपल्याला बिंदू मोजायचे आहेत तर शून्यानंतर 1 2 3 4 5 6 आणि 7, सातवा बिंदू, सातवा बिंदू त्याच्या खाली आपल्याला एक एरो दाखवायचा आहे आणि त्याच्या खाली आपल्याला लिहायचं आहे 7/5. त्यानंतर दुसरी जी संख्या आहे ती म्हणजेच वजा 2/5, वजाबाकी आहे तर आपण डाव्या साईडला पण घेऊया 1 2 2. आपल्याला 2 संख्यावरती किती संख्या दिसते 2, तर आपण 2. तर दुसऱ्या बिंदूवर आपल्याला संख्या दाखवायची आहे ती म्हणजेच वजा 2/5.
तिसरी संख्या आहे वजा 4/5. तर 4 बिंदू मोजूया, 1 2 3 आणि 4. तर 4 बिंदू मोजून आपल्याला ती संख्या दाखवायची आहे. एक मध्ये बिंदू आपला राहून गेला, इथे एक कमी बिंदू आहे तो आपण ॲडजस्ट करायचा आहे. तर इथे आपल्याला ती दाखवायची आहे किती, तर वजा 4/5, वजा 4/5 अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपण जे बिंदू होते ते संख्या रेषेवर आपण दाखवलेले आहे. इथे आपले 3 बिंदू होते, 1 2 3, तर मध्ये आपण एक ॲडजस्ट केलेला आहे. तर अशा प्रकारे आपली संख्या रेषा तयार होणार आहेत. तर अशा प्रकारे दुसरा प्रश्न होता. तिसरा सुद्धा प्रश्न पाहून घेऊया. तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे वजा 5/8 आणि 11/8. आता छेदस्थानी किती आहे, तर 8. खालची जी संख्या आहे ती 8 आहे. तर हा जो आपला डिस्टन्स असणार आहे, गॅप फरक, हा जो डिस्टन्स असणार आहे तो कितीचा आहे, मध्ये 7 बिंदू असणार आहे, नंतर मोठ्या बिंदूवर 1 येणार आहे म्हणजेच 8. अशा प्रकारे ती संख्या रेषा आपल्याला काढायची आहे. तर इथे वजा 1 आणि इथे वजा 2 अशा प्रकारे आपली संख्या रेषा आपण तयार करून घेतलेली आहे. जो छेदस्थानी बिंदू असतो म्हणजे संख्या असते, छेदस्थानी जी संख्या असते त्या संख्येनुसार आपल्याला ही संख्या रेषा काढायची आहे. आता आपण घेऊया पहिली संख्या किती आहे, वजा 5/8. डाव्या साईडला येईल. तर आपण वरची जी संख्या आहे किती आहे, 5. तर आपण 5 मोजूया, 1 2 3 4 आणि 5. तर 5 बिंदूच्या समोरासमोर खाली आपल्याला वजा 5/8 ही संख्या दाखवायची आहे. अशा प्रकारे ही संख्या रेषा असणार आहे. दुसरा बिंदू आहे किती, 11/8. तर ती धनसंख्या आहे. तर उजव्या बाजूला आपण ती संख्या मोजूया, किती, वरती किती आहे, 11. तर 11 बिंदू मोजूया, शून्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. 11वा जो बिंदू आहे त्या बिंदूच्या खाली आपल्याला जी संख्या आपल्याला दाखवायची आहे ती आपल्याला लिहायची आहे. किती आहे, तर 11/8.
अशा प्रकारे ही संख्या रेषा असणार आहे. जे वरचे जे मी नंबर दिलेले आहे ते मोजण्यासाठी, समजण्यासाठी लिहिलेले आहेत, आपल्याला ते नंबर लिहायचे नाही. तर अशा प्रकारे ही संख्या रेषा असणार आहे. तिसरा प्रश्न आपण पाहून घेतला. आता आपण पहिल्या प्रश्नामधला शेवटचा चौथा प्रश्न पाहूया. चौथ्या प्रश्नात आपल्याला देण्यात आलेला आहे छेदस्थानी जी संख्या आहे किती आहे 10. तर आपल्याला 9 अंक 9 डॉट बिंदू आपल्याला काढायची आहे. नंतर 10वा जो बिंदू असणार आहे त्याला आपल्याला 1 द्यायचा आहे, म्हणजेच 10 पूर्ण होतील. परत 9 सोडून 10 म्हणजेच 2. अशा प्रकारे आपल्याला डाव्या साईडला आणि उजव्या साईडला वजा आणि धन अशा संख्या आपल्याला दाखवायची आहेत. इथे वजा 1 आणि इथे वजा 2. अशा प्रकारे आपली संख्या रेषा तयार झालेली आहे. 13/10 ही संख्या आपल्याला दाखवायची आहे संख्या रेषेवर. तर शून्यापासून आपण उजव्या साईडला आपण मोजूया, ती धनसंख्या आहे तर मोजूया किती, तर 13. नंबर किती आहे, वरची संख्या किती आहे 13, तर 13 बिंदू मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13. 13वा जो बिंदू आहे तर 13वा बिंदूच्या खाली आपल्याला 13/10 ही संख्या दाखवायची आहे. अशा प्रकारे त्यानंतर दुसरी संख्या आहे ती म्हणजेच वजा 17/10. तर ती ऋणसंख्या आहे, ऋण म्हणजेच वजाबाकी. तर डाव्या साईडला, ह्या साईडला डाव्या साईडला आपण ऋणसंख्या मोजूया किती, तर 17. वरती किती आहे 17, तर आपण मोजूया 17. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17 म्हणजेच हा बिंदू. तर त्या बिंदूवर आपल्याला एक खाली रेषा ओढायची आहे अशा प्रकारे आणि आपल्याला ती संख्या दाखवायची आहे वजा 17/10. अशा प्रकारे आपण संख्या रेषा एकदम सोप्या पद्धतीने आपण काढलेले आहे आणि सोडवलेले सुद्धा आहे. दुसरा प्रश्न पाहूया. दिलेली संख्या रेषा पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर दुसरा प्रश्नामधला पहिला प्रश्न पाहूया. बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवितो? तर हा जो बी बिंदू आहे आपण पाहूया. बी बिंदू डाव्या साईडला आपण पाहूया 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 अंतरावर आहे तो. तर आपल्याला लिहायचे आहे 10.
छेदस्थानी किती येईल? तर 0 आणि वजा 1, वजा 1 आणि वजा 2 ह्याच्यातलं जे अंतर आहे किती बिंदू आहे? तर 1, 2, 3 आणि हा जो मोठा बिंदू आहे आपण दिलेला आहे 1 म्हणजे 4, म्हणजेच 0 ते 1 ह्याच्यातलं जे अंतर आहे ते किती आहे? तर 4 बिंदूपर्यंत आहे. तर वजा 10/4 अशा प्रकारे आपलं उत्तर येणार आहे. किंवा आपण असं पण लिहू शकतो, बी बिंदू हा वजा 10/4 ही परिमेय संख्या दर्शवितो. दुसरा प्रश्न आपण पाहूया. दुसरा प्रश्न आहे 1.3/4 ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवली आहे? तर ही संख्या आहे ती आपल्याला धनसंख्या देण्यात आलेली आहे, ती आपण संख्या रेषेवर पाहूया. 1 पासून 3/4, तर पहिला बिंदू, दुसरा बिंदू आणि तिसरा बिंदू 3/4, छेदस्थानी 4 म्हणजेच हा जो फरक आहे म्हणजेच 0 ते 1 पर्यंत जे बिंदू आहे, डिस्टन्स आहे, बाग आहे पाडलेले आहे ते किती आहे? तर 4 आहे, म्हणून छेदस्थानी 4. तर 3/4 सी बिंदू आपल्याला पाहायला भेटतो. तर आपण लिहूया सी, किंवा आपण लिहू शकतो की 1.3/4 ही संख्या सी बिंदूने दाखवली आहे. तिसरा प्रश्न पाहूया. डी या बिंदूने 5/2 ही परिमेय संख्या दाखवली आहे. हे विधान सत्य की असत्य ते लिहा. 5/2 दाखवले आहे का ते आपण अगोदर पाहूया. डी बिंदू आपण पाहूया की शून्यापासून बिंदू डी पर्यंत किती आहे? तर 5/2. मोजूया बिंदू आपण, तर 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 किती आहे? तर 10. 10/4. तर 10/4 याला जर आपण भाग दिला तर किती होईल? 10चे निम्मे करा 5 आणि 4चे निम्मे किती? 2. 5/2. आपल्याला डी बिंदू काय सांगितला होता? 5/2 ही परिमेय संख्या दाखवली होती आणि ते विधान सत्य आहे का असत्य आहे? तर हे विधान सत्य आहे. अशा प्रकारे आपण जो सराव संच 1.1 आपण पूर्णपणे सोडवलेला आहे. आपल्याला ही नोट्स आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ते आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.